श्री गुलाबराव महाराजांनी बाराखडीची रचना केली आहे. नेहमी तत्वज्ञान, धर्म, भक्ती अशा गहन विषयात अवगाहन करणाऱ्या गुलाबराव महाराजांनी बालमनाचा आणि बालविचारांचा, बालसंस्कारांचा विचार केला आहे, हे फार महत्त्वाचे वाटते. त्यातून घडणाऱ्या भावी पिढीचा त्यांनी विचार करावा, यातच त्यांचा दूरगामी दृष्टिकोन लक्षात येतो. बाराखडी ही केवळ बत्तीस वाक्यांची सारगर्भ छोटेखानी मराठीत आहे. बाराखडी पाठ करता करता घडणारा व्यक्तिमत्व विकास, मनावर घडणारे सुस्का सुसंस्कार यांचे एकत्रित घडणारे दर्शन खरोखर मनाला आनंददायी वाटते. दैनंदिन व्यवहार ते परमार्थ अशा अनेक गोष्टी बाराखडीत समाविष्ट आहेत. यमनियमांचे पालन, नीतिमत्तेचे आचरण यांचा अंतर्भाव करून स्वतःचे जीवन कसे घडवावे याचा वस्तुपाठच जणू येथे श्री महाराज देतात. आहार, विहार, आचरण तसेच आचार विचार, शुद्ध मानस ह्या सर्वांचा श्री गुलाबराव महाराजांनी मराठीत फार सुंदर पद्धतीने विचार केला आहे आणि फार सुंदर पद्धतीने ते गुंफले आहे. बालगोपालांनी कंठस्थ करावी अशी ही उपदेशपर बाराखडी आहे. त्यासोबतच मोठ्यांसाठी, साधकांसाठी सुद्धा चिंतनाचा विषय व्हावा एवढ्या तोलामोलाचा हा छोटासा बाराखडीचा संग्रह.